सभेला लोक जास्त आहेत. माझ्या सभेला आलो तर बच्चूभाऊ सातच लोक होती, सातच लोक. तरी मी थोडा बसता बसता खासदार बसलोय, थोड्या मतात पडलोय. पुन्हा जर डाव टाकला असता तर खासदार झाला असतो, खासदार झाला असतो. म्हणून बांधवांनो, ह्या ह्या पुढच्यावर बघू नका, तुम्ही काळजी करू नका. आम्ही बदल घडणारी माणसं आहे. काँग्रेसला वाटत होतं या राज्यातली सत्ता जाऊ शकत नाही, घालवणारे आम्हीच होतो. आता जरी वाटत असेल या मुख्यमंत्र्यांना आमचं सरकार काय करू शकत नाही, याद राखा, याद, आम्ही वाघ आहे, दोघं फिरतोय महाराष्ट्रभर. तुमची सहा टक्के मतं जर कमी केली तर तुमचं सरकार गडगडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद आम्हाला द्या, एवढीच विनंती करण्यासाठी आलोय. आणि बच्चू भाऊ, तुमचं मी स्वागत करतो पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं. सांगोल्याचा मेळावा मोठा असेल, याची भलती मी काढीन, बदलून काढीन. मी बाहेरचा असल्यामुळं या ठिकाणी आज कमी लोक असतील, पण ही लोक सारी सूद नाहीत. एका एखाद्याच्या मागे पन्नास पन्नास हजार मत आहेत, काय काळजी करू नका. ही दर्दी वाघ आहेत, दर्दी, ज्यांना खुर्ची बसवले त्यांना घरी बसवणारी माणसं आहेत. मी विश्वास देतो पश्चिम महाराष्ट्रात देखील आमच्या बारामती लोकसभेत देखील क्रांती होण्याचा प्रयत्न होईल. आपण मंडळींनी बच्चू भाऊचं भाषण शांत चित्तानं ऐका अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.